नमस्कार, मी रिताली. इंडिया TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. स्वरवेणु म्युजिक अकॅडमी आणि गुरुकुल प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने परंपरा हा गुरुपौर्णिमा निमित्त बासरीवादनाचा कार्यक्रम 30 जुलै रोजी सादर करण्यात आला. शारदा मंदिर विद्यालय, कल्याण येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रशांत बाणिया यांच्या स्वरवेणु म्युझिक अकॅडमीच्या 50 विद्यार्थ्यांनी बासरीवादन सादर केले. बासरीचा प्रसार आणि प्रचार व्हावा तसेच आपल्या विद्यार्थ्यांना व्यासपीठ मिळावं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे, असे स्वरवेणू अकॅडमीचे प्रशांत बाणिया यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाचे हे दुसरे वर्ष असून प्रशांत बाणिया यांनी अहिरभैरव हा राग सादर केला. कार्यक्रमाची सांगता पंडित विवेक सोनार यांच्या बासरीवादनाने झाली. प्रसिद्ध तबलावादक किशोर पांडे यांनी साह्य संगीत करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमामध्ये पंडित विवेक सोनार यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता नार्वेकर यांनी केले. झालेल्या या कार्यक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
मी डॉक्टर संदीप अनंत भोईर. मी प्रशांत बानिया यांचा शिष्य आहे आणि मी त्यांच्याकडे गेल्या 2 वर्षापासून बासरी शिकत आहे. आणि आम्ही परंपरा नावाचा आज एक कार्यक्रम शारदा मंदिर स्कूल येथे आयोजित केलेला होता. ह्या कार्यक्रमामध्ये बासरी वादन करण्यात आले आणि त्यामध्ये विविध प्रकारचे राग व रागावर आधारित गाणी वाजवण्यात आली. <clears throat> ह्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा बासरीचा प्रचार आणि प्रसार असून हा कार्यक्रम गुरुपौर्णिमेनिमित्त आयोजित केलेला असून आपल्या गुरूंच्या प्रती असलेली आदर आणि व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम होता. ह्या कार्यक्रमामध्ये प्रशांत बानिया यांचे जवळपास 50 विद्यार्थ्यांनी बासरीवादन सादर केले. त्यामध्ये विशेष उपस्थिती म्हणून पंडित विवेक सोनार, जे पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचे ज्येष्ठ शिष्य आहेत, त्यांनी सुद्धा बासरीवादन केले. प्रशांत बानिया सरांनी राग अहिर भैरव सादर केला, त्याला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि कार्यक्रमाची सांगता ही पंडित विवेक सोनार यांच्या सुमधुर बासरीवादनाने झाली. प्रेक्षकांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. बासरीवादक होते टोटल आम्ही शिष्य त्यांचे होते जवळपास 50 आणि प्रशांत बानिया सर आणि विवेक सोनार सर. आमचे क्लासेस, आमचे प्रशांत बानिया सरांची स्वरवेणु म्युजिक अकॅडमी आहे आणि त्या स्वरवेणु म्युझिक अकॅडमीच्या अंतर्गत कल्याणमध्ये विविध ठिकाणी क्लासेस घेतले जातात, जसंच कल्याण गायन समाज, रागम क्लास आणि सरस्वती म्युझिकल्स इथे त्यांचे क्लासेस चालतात आणि त्यामधले सगळ्या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम सादर केला. गेल्या 2 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम करतो. हा कार्यक्रम कंटिन्यू राहणार.
Bureau report, India TV news. तर या होत्या इंडिया TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. 9320420420, 9388420420. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.